वर्सेस सुवर्ण गणेश दिवेआगर फायनलचा सामना. यापुढे होणारा फायनलचा सामना श्री सोमजाई माता. सुंदर अशी केली, मारला परत गडी मारण्याच्या प्रयत्नात आणि त्यांना यश आलं आहे. आणि एक गडी बाद. छोटीशी मूर्ती परंतु महान किती. पाहूया आपल्या संघासाठी काय करता येते का. वाटतं दोन गडी बाद करून आपल्या संघात दाखल. पाहूया, करो किंवा मरो. आणि त्या भरपूर उंचीचा आणि भरपूर ताकदीचा असा हा खेळाडू आणि एक गडी बाद करून ते आणि त्यांची विचारपूर्वक लक्षवेधक अशी त्यांची चढाई, परंतु त्यांना उत्कृष्ट अशी पकड, त्या पकडीत ते बाद. प्रत्युत्तर पुन्हा एकदा. एकामेकाला समजून घ्या. त्याला चढाईला चाललेले एकता टायगरचे उत्कृष्ट रेडर पाहूया, लक्षपूर्वक अशी त्यांची. आणि या संघातून जो संघ विजय होईल तो फायनल मध्ये मजल मारेल. आणि ते रिकामे असते मागे परतले, त्यांना प्रत्युत्तर मगाचा बादशाह, ज्याने आपला मॅच विजय दिशेने घेऊन गेला होता असा हा छोटा पावर. पाहूया, इकडून तिकडून इकडून तिकडून हुलकावणीचा खेळ. रिकामे असते मागे परत, त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा सोहम. सोहम विचारपूर्वक लक्षवेधक अशी त्यांची चढाई आणि शांतपणे असा गेम चालू आहे. आणि बोनस म्हणून आपल्या तंबूत सुखरूप.
बघितलेस, ऐकलंस तू मला.
त्यांना प्रत्युत्तर एक नंबर जर्सी परिधान करणारा चिंचमाता संघाचा उत्कृष्ट खेळाडू पाहूया आणि त्यांची उत्कृष्ट पकड, उत्कृष्ट पकड, त्या पकडीत ते बाद. त्यांना प्रत्युत्तर छोटा पॅकेज बडा धमाका, ज्यांनी मगाच्या मॅच मध्ये आपली सुंदर अशी खेळी करून आपल्या मॅचला टीमला विजयाच्या दिशेने घेऊन गेला असा हा छोटा पॅकेज बडा धमाका.
आणि त्यांनी 1 पॉईंट मारून आपल्या तंबूत सुखरूपपणे दाखल. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा. आणि एक गडी बाद करून आपल्या तंबूत रिकामे असते मागे परतले.
ग्रामपंचायत खरसईचे क्लार्क
प्रत्युत्तर त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा.
भास्कर कांबळे कुठे असतील तर त्यांनी व्यासपीठावर यायचं.
एकता टायगर मेंदडी कोंड संघाच्या
यजमान मंडळाने आपली बसण्याची व्यवस्था केलेली आहे.
तेही रिकामे असते मागे परतले.
भास्कर कांबळे.
त्यांना प्रत्युत्तर चिंचमाता संघाचा उत्कृष्ट खेळाडू, विचारपूर्वक लक्ष वेधक अशी त्यांची चढाई, परंतु त्यांना उत्कृष्ट अशी पकड, त्या पकडीत ते बाद. पाहूया थर्ड रेड, थर्ड रेड म्हणजे धोक्याची घंटा. पाहूया करो किंवा मरो. आणि त्यांची उत्कृष्ट पकड, त्या पकडीत ते बाद. वेळ या कोपऱ्यातून त्या कोपऱ्यात, त्या कोपऱ्यातून या कोपऱ्यात असा त्यांना हुडकावणीचा खेळ. पाहूया, परंतु त्यांना अपयश आणि ते रिकामे असते मागे परतले. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा. एकता टायगर मेंदडी संघाचा हा हुकमी एक्का, भरपूर उंचीचा आणि भरपूर ताकदीचा असा हा खेळाडू आणि एक गडी बाद करून ते सुखरूपपणे आपल्या तंबूत दाखल. आणि त्यांची उत्कृष्ट पकड, थोडासा वाकला. चला पुन्हा एकदा सोहम. सोहम खरंच या खेळाडूंनी mumbaishahar गाजवलंय. याला मुंबई शहरामध्ये जसा बोनसचा बादशाह म्हणतात असा हा सोहम मेंदडी कोंड संघ गावातला हा खेळाडू आहे. बोनसचा बादशाह म्हणून याला ओळखलं जातं. mumbaishahar त्यांनी खरंच गाजवलंय. तेही रिकामे असते मागे परतले. यापुढे होणारा सामना फायनलचा सामना महिलांचा, सोमजाई माता खरसई वर्सेस सुवर्ण गणेश दिवेआगर. यापुढे होणारा महिलांचा फायनलचा सामना श्री सोमजाई माता खरसई वर्सेस श्री सुवर्ण गणेश दिवेआगर.
या कोपऱ्यातून त्या कोपऱ्यात असा त्यांचा हुलकावणीचा खेळ. हा सत्यमेव जयते, सत्यमेव जयते. पुन्हा एकदा सोहम आणि एक गडी बाद करून आपल्या संघात दाखल. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा 3 नंबरचा प्रदान करणारा हा उत्कृष्ट खेळाडू, छोटीशी मूर्ती परंतु महान किती. पाहूया आपल्या संघासाठी काय करता येते का. मला वाटतं 2 गडी बाद करून आपल्या संघात दाखल. हा सामना बराच पुन्हा एकदा छोटा पॅकेज, विचारपूर्वक लक्षवेधक अशी त्याची चढाई आणि मारला. लक्षवेधक अशी त्याची चढाई आहे. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा चिंचमाता क्रीडा मंडळ संघाचा हा हुकमी एक्का, ज्याने आपल्या संघासाठी आपला संघ विजयाच्या दिशेने घेऊन गेले असा हा चिंचमाता संघाचा उत्कृष्ट खेळाडू. पाहूया या कोपऱ्यातून त्या कोपऱ्यात हुलकावणीचा खेळ त्यांच्याकडनं पाहण्यात येत आहे, परंतु ते रिकामे असते. मागे परत त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा सोहम. सोहम लक्षवेधक चढाई.
अरे अरे, ब्राईटनेस कमी करा.
हा आणि एक गडी बाद करून मला वाटतं खेळाडूला का दुखापत झाली आहे. त्यांचा खेळाडूही सज्ज आणि चिंचमाता खेळाडू संघाचा हा उत्कृष्ट रेडर 3 नंबर जर्सी परिधान करणारा. पाहूया आपल्या संघासाठी काय करता येते का. आपला संघ ढासळलेला आहे.
त्याने डोले कसले बाहेर काढला चालायला नाही.
या कोपऱ्यातून त्या कोपऱ्यात गडी मारण्याच्या प्रयत्नात
हॉलाचं डोलं बघ.
आणि त्यांना यश आलं आहे आणि एक गडी बाद करून आपल्या संघात सुखरूपपणे दाखल. खरंच सुंदर अशी त्याची खोली. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा सोहम. सोहम पाहूया आपला संघ उंच उंच शिखरावर नेऊन ठेवला आहे. सोहम आणि मारला. एक गडी बाद करून सुखरूपपणे आपल्या तंबूत दाखल. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा. छोटा पॅकेज बडा धमाका. चला, शांत पद्धतीने हा गेम चालू आहे.
सांग आता.
विचारपूर्वक लक्षवेधक अशी चढाई त्यांची.
कुठं आहे विजय क्लबचा बा?
तिकडे तिकडे
ते सगळे जुने आहेत हे माझे.
पुन्हा एकदा त्यांना सोहम, सोहम बघूया सोहम.
आणून ठेवा.
हा, या कोपऱ्यातून त्या कोपऱ्यात आणि त्यांनी गडी मारला आहे आणि एक गडी मारून आपल्या संघात दाखल. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा.
अंकुरचा बघूया. अंकुरचा ना, त्याला अंकुरचा कोण?
जॉलीचा आहे,
जॉलीचा, जॉलीचा, यास जॉली, यास
जॉलीचा खेळाडू आहे.
जॉली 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 मारला.
सुंदर अशी एंट्री केली, मारला. खरंच खूप छान. आणि एक गडी बाद करून आपल्या संघात दाखल. चेंज. पुन्हा एकदा नीरज. खरंच आपल्या संघासाठी त्यांचं
यश यश मधला खेळाडू आहे तो.
नीरज आपल्या संघासाठी ते खूप त्यांचा प्रयत्न चालू आहे. असा नीरज पाहूया, आपला संघ उंच उंच शिखरावर नेऊन ठेवला हा नीरज.
याला मिडलाईनचा द्या आपण.
पाहूया,
धीरज मयुरी हाच होतो तू
नीरज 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 नीरज. आ हा हा,
उत्कृष्ट टीम आहे.
परंतु रिकामे असते मागे परत त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा एकता टायगर मेंदडी संघाचा हा उत्कृष्ट खेळाडू.
हे पॉइंटली 12वा
मान्य श्री भास्करजी नामदेव कांबळे यासकडून अंबा मंडळास 101 रुपयाची देणगी आलेली आहे. मंडळ त्यांचं सतत सतत ऋणी आहे. थर्ड रेड, थर्ड रेड म्हणजे धोक्याची घंटा. पाहूया चिंचमाता गणेशनगर.
मारीन किंवा मरीन बोल.
मारीन किंवा मरेन,
आणि आहे ना इथं पुऱ्यानं मारलाय.
मारीन किंवा मरेन.
आणि त्यांची उत्कृष्ट पकड
त्याला कसं पाठवलं?
आणि त्या पकडेल बाद, त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा
अरे पण त्याला बारकेला पाठवायचा.
बाटली जॉलीवरला खेळाडू येतो.
सोहम. सोहम
जॉलीवर नाही.
सोहम बघूया, सोहम आपला संघ उंच उंच शिखरावर नेऊन ठेवलाय सोहम.
त्यालाच मारल पाठीशी जा.
जॉली
आणि ते एक गडी बाद करून आपला संघ तंबूत सुखरूप, त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा. छोटा पॅकेज बडा धमाका.
पाहूया.
कष्ट नाही खेळाडू
आणि त्यांची पकड.
थांब थांब, बस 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 बस.
सुटला ना मग.
पहिली बोनस आहे. नंतर यापुढे होणारा सामना फायनलचा सामना श्री सोमजाई माता खरसई वर्सेस सुवर्ण गणेश दिवेआगर फायनलचा सामना. यापुढे होणारा फायनलचा सामना श्री सोमजाई माता खरसई वर्सेस सुवर्ण गणेश दिवेआगर.
जॉलीचा खेळाडू नाही बरोबर. जॉलीचा खेळाडू
चला पुन्हा एकदा छोटा पॅकेज.
लगेच खेळवायची.
अफाट अफाट म्हणजे कष्ट करतोय आपल्या टीम विजयाच्या दिशेने घेऊन जाण्यासाठी,
ते पण आहे ना.
मला विराट कोहली जे आज कैसा खेळता
या कोपऱ्यातून त्या कोपऱ्यात, परंतु त्यांना अपयश.
38 वर
पुन्हा एकदा सोहम.
6 चौका चौका मारले.
सोमजाई माता खरसई वर्सेस सुवर्ण गणेश दिवेआगर हा सामना संपताच त्वरित आपला संघ ग्राउंडवरती घेऊन यायचा. महिलांचा होणारा फायनलचा सामना श्री सोमजाई माता खरसई वर्सेस श्री सुवर्ण गणेश दिवेआगर. यापुढे होणारा फायनलचा सामना आपला संघ त्वरित ग्राउंड वरती घेऊन यायचा आहे. शांत पद्धतीने चाललेला हा गेम. सोहम आणि सोमला
टेक्निकल पॉईंट
शॉट
टेक्निकल पॉईंट दिला.
आणि चिंचमाता गणेशनगर संघाचा हा उत्कृष्ट खेळाडू, त्यांचे उत्कृष्ट पकड, त्या पकडीत
ह्यालाच द्यायची.
हे ह्यानेच बरं मारले.
ते बाद. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा सोहम.
बरोबर.
सोहम 5 विरुद्ध 1, 6 विरुद्ध 1 अशी केली. पाहूया.
अरे वा, मारला नाही बोलतोय, धावलं मारलं नाही.
कुर्तिक नाही बोलतो त्यांच्यावर.
वर सांग.
आणि एक गडी बाद करून सोहम सुखरूपपणे आपल्या संपाय शेवटचे 5 मिनिटं.
अतिशय एकदम.
चला एक नंबर त्यांची उत्कृष्ट पकड, त्या पकडीत बाद. एक बडा धमाका.
त्याचाच पॉइंट आहे.
त्याच पॉईंट 6-7 पॉईंट आहे. दमला तो, दमला शाप दमला.
पाहूया आपल्या टीमसाठी काय करता येतो.
आता मरे
या कोपऱ्यावरून त्या कोपऱ्यात असा त्यांचा हुलकावणीचा खेळ.
बाई सांग त्याला, सांग त्याला, सांग 97 30 सांग. हा आपलाच माणूस आहे.
लक्षपूर्वक क्षितिजची चढाई, परंतु ते
आपलाच माणूस आहे. तिजू पोचला हो.
सोय सोय आहे.
रिकामे असते मागे परतले, त्यांना प्रत्युत्तर.
माने आहे का? माने आहे, अरे माने असेल फायनल पोचलाय ना माने.
पुन्हा एकदा सामना संपाय शेवटचे 4 मिनिटं. सुंदर
आता नाही आणणार पाहिजे, आता तिथं हाफ मारली पाहिजे.
आणि 2 गडींचा बली घेऊन आपल्या संघात तंबूत दाखल.
फुगला तो,
खरंच खूप सुंदर, खूप सुंदर अपील केली.
काय भंगलं.
मारली मुलं फाटली.
बोनस पॉइंट
तिकडे नको, आवाज नको. अरे यार
आणि त्यांची पकड आणि त्या पकडीत ते बाद. त्यांना प्रत्युत्तर. मेंदडी संघाचा हा उत्कृष्ट चढाई बद्दल पाहूया आपल्या संघासाठी काय करता येतं.
मस्त आहे. ए
आणि त्यांची उत्कृष्ट पकड आणि त्या पकडीत ते बाद.
झाली, फुल झाली.
हे नको लावू, नको लावू, नको लावू, नको लावू, नको लावू, गरज
चला यापुढे होणारा फायनलचा सामना श्री सोमजाई माता खरसई वर्सेस श्री सुवर्ण गणेश दिवेआगर.
बंद केलाय ना, चार्जिंगला लावलाय.
नको लावू तू,
यापुढे होणारा फायनलचा सामना श्री सोमजाई माता खरसई वर्सेस श्री सुवर्ण गणेश दिवेआगर.
लावू नको.
आणि एक गडी बॉलला आपल्या तंबूत परतले.
बंद मग बंद करताय, एवढं शॉर्ट लागेल.
काय 28-23.
11-23, 11-23.
मारू मारू कानपडा मारू ते.
शांतपूर्वक आणि लक्षपूर्वक अशी चढाई त्यांची.
मग साले काय करतस?
आता तुमच्याशी बोलतोय.
फेकून टाक ना मग.
सामना संपाय शेवटचे 2 मिनिटं.
म्हणून तू मार खातस.
संपाय त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा चिंचमाता गणेशनगर संघाचा हा उत्कृष्ट खेळाडू आपला संघ दडपला गेला आहे, गारला गेला आहे आणि त्याने एक गडी बाद करून आपला संघ दाखल.
हाण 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 हाण. सूरज खामगावचा खेळाडू सूरज.
पाहूया पुन्हा एकदा सोहम
अरे वैर खेळाडू. टटकारी पॉलिथिन.
सोहम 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 सोहम
दाढीवाला पक्का मस्त आलाय हो, कुठला तरी सुसाट आलाय.
या कोपऱ्यातून त्या कोपऱ्यात असा त्यांचा हुलकावणीचा खेळ.
दाढीवाला आलाय. कडक कुठं आलाय हो?
परंतु ते
गावठी आणते.
गावठीच.
रिकामे असते मागे परतले.
कुर्तीक पण असतं हो.
त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा.
इंटरनॅशनल खेळाडू.
कुर्तीक पण असतं.
सामना संपला शेवटचा लास्ट मिनिट आणि सुंदर पकड.
गेल्या वर्षी प्रो kabaddi मध्ये
छोटा पॅकेज बडा धमाका. थर्ड रेड, थर्ड रेड, धोक्याची घंटा, करो या मरो. सुंदर सावकाश.
डोक्याला लागला.
चला श्री सोमजाई माता खरसई वर्सेस श्री सुवर्ण गणेश दिवेआगर. चला त्वरित आपण ग्राउंडचा ताबा घ्यायचा आहे.
ऑनलाईन नसेल म्हणून. अरे 28 झाले.
फायनलचा सामना, महिलांचा फायनलचा सामना, श्री सोमजाई माता खरसई वर्सेस श्री सुवर्ण गणेश दिवेआगर.
28 आहे. हे भाई 28 आहे. 26 लिहिले रे.
खावे गाड्या काय गरज.
कसं ठेवलं रे याला? लोक पब्लिक
आणि सामना संपलेला आहे.
1.25 लाख पब्लिक तुझ्याकडे बघतोय.
आणि.